हाय हॅलो नमस्कार. माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. व्हिडिओची स्टार्टिंग बघून तुम्हाला कळलं असेल की मी गावी आले. आजचा दिवस माझ्यासाठी एवढा आनंदाचा होता ना, कारण मी खूप खुश होते. पाडव्याचा सण आहे. पाडव्याच्या सणासाठी दोन दिवस अगोदरच आम्ही गावी आलो होतो आणि पाडव्याच्या मुहूर्तावरच माझ्या माहेरची यात्राही असते. खरं तर ह्या ज्या दिवशी गेले त्याच दिवशीचा व्हिडिओ आहे. मी छान अशी तयार झाले होते आणि मी माझ्या म्हणजे अशा ठिकाणी चालले होते जिथे माझं पूर्ण आयुष्य म्हणजे अर्ध आयुष्य तिथेच गेलं. आयुष्याची सुरुवातही तिथेच झाली. आयुष्याचा जो काही पाया असतो ना, तो पाया भक्कम करण्याची जागाही तीच होती. हे माझं माहेर. माहेरामध्ये मी आले होते आणि मला अपेक्षितही नव्हतं अशा गोष्टी मी आज अनुभवून गेले. ही आहे माझी शाळा. शाळेचा हा गेट. म्हणजे शाळा बघून मला ना राहवलंच नाही. खरं तर गावामध्ये कार्यक्रम होता, मी कार्यक्रमासाठी आलेली, पण ते सर्व सोडून ना मला मोह आवरलाच नाही, कारण बारा वर्षानंतर मी या शाळा बघायला आले होते. गेटमध्ये ना दोन मिनिटं मी तरी उभी राहून हा विचार करत होते की का मला बारा वर्ष लागले, याच्या अगोदर मी का इथे येऊ शकले नाही. खरं तर माहेरला आली ना म्हणजे उन्हाळ्यामध्येच यायची आणि त्यावेळेस ही शाळा बंद असायची. आधीमध्ये मी माझं कधी माहेरला जास्त येणं होतच नाही. हाय माझा शाळेचा परिसर. अक्षरशः आतमध्ये गेल्या गेल्या एवढ्या आठवणी जाग्या झाल्या ना, मी ते तुम्हाला शब्दामध्ये म्हणजे एवढा वेळच नाहीये की त्या शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगू शकेल किंवा तेवढा वेळ मला पुरेल. सर्वात अगोदर आत गेल्या गेल्या ना मी माझ्या वर्गाकडे गेले. तर हा आहे आमचा वर्ग. जेव्हा मी शाळेमध्ये होते ना तेव्हा हाच एक वर्ग होता जो असा मस्त छान कंडिशनमध्ये होता. त्यामुळे ना म्हणजे पहिलीपासून ते सातवीपर्यंत आम्ही हा वर्ग कधीच सोडला नाही. आमचे शिक्षक आणि वर्ग हा फिक्स असायचा. तर सध्या तरी ना वर्गाची कंडिशन जरा बेकार आहे, त्यामुळे हा वर्ग बंद आहे. हे सगळे जे ब्लॅकबोर्ड आहेत ना, हा ब्लॅकबोर्ड बघून म्हणजे एवढं मनातून ना आतमधून रडू येत होतं, कारण जे काही म्हणजे गणित आहेत किंवा जो काही अभ्यास आहे तो सगळा मी ह्याच ब्लॅकबोर्डवरती शिकले. आजूबाजूला जे ब्लॅकबोर्ड दिसत आहेत त्याच्यावरती छान सुविचार लिहायचं. रोज प्रत्येकाची एक वेळ असायची की आज तू सुविचार लिहायचा, आज तू म्हणजे ब्लॅकबोर्ड साफ करायचा. हे सर्व बघून एवढ्या आठवणी जाग्या झाल्या होत्या ना की काय सांगू, मला शब्दात खरंच सांगताच येणार नाही. हाय सांस्कृतिक कला मंच. खरं तर पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आली ना तर एक दोन महिना अगोदर उगाच सगळा अभ्यास सोडून फक्त डान्सची प्रॅक्टिस करण्यात जायचं. खरं तर आता शाळेमध्ये बरेचसे बदल झालेत, कारण हे सगळे नवीन वर्ग झालेले आहेत आणि तिथे खूप छान पद्धतीने जे काही अभ्यासक्रम आहे तो असा छान पद्धतीने तिथे लिहिला गेलाय. ज्यावेळेस आम्ही म्हणजे शाळेमध्ये होतो त्यावेळेस आमचा वर्ग सोडला तर बाकी सगळे वर्ग थोडेसे असे पडलेल्या अवस्थेत किंवा त्यांचं रंगकाम नव्हतं. पण आमचा जो वर्ग आहे ना तो अगदी टापटीप असायचा, कारण तो वर्ग उशिरा बांधलेला त्याच्यामुळे तो नवीन होता. पण आता सध्याच्या काळामध्ये ना बाकीचे सगळे वर्ग म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये आणि तो वर्ग जरा जुना झालाय.
हे वरच्या साईडचे वर्ग जुनेच आहेत, पण तिथेही म्हणजे थोडंसं त्यां डेव्हलपमेंट केलं आहे, त्याच्यामुळे सगळं छान आहे. हे ग्राउंड बघून एवढ्या आठवणी जाग्या झाल्या ना. आणि खरं तर म्हणजे बघा, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती हा आनंद बघायला भेटत असेल. अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं आणि म्हणजे कळतच नव्हतं की मी खरंच या शाळेमध्ये आले, मी इथे माझा म्हणजे एवढा टाइम स्पेंड केला आणि मला हे म्हणजे इथे शाळेमध्ये यायला भेटेल ना, घरून निघताना मला हे माहीतही नव्हतं. अगदी तिथे आल्याच्या नंतर गेट मला उघडा दिसला आणि मी म्हणजे नकळत अशी शाळेमध्ये गेटवरती दोन मिनिटं थांबले आणि आतमध्ये गेले. मी परत माझ्या या वर्गाकडे आले आणि परत ना छान असं दरवाजाला वगैरे हात लावला, कारण मला तो मोह आवरलाच नाही. कारण रोज सकाळी प्रत्येकाची एक वेळ असायची की प्रत्येकाने म्हणजे चावी घेऊन जायची, वर्ग उघडायचा, वर्ग पूर्ण झाडून काढायचा, साफ करायचा, ह्या सगळ्या गोष्टींना मला इथे आठवत होत्या. पिल्लू पण ना छान असं एन्जॉय करत होती. शेवटी पिल्लूच्या बाबांना आणि प्रिशाला पण म्हणजे जे काही माझी शाळा आहे ते बघण्यासाठी मी इथे आणलं होतं. सध्याचे जे प्रिन्सिपल आहेत ना, अगदी माझ्या काळातले म्हणजे माझ्या वेळेचे जे प्रिन्सिपल होते, माझे जे वर्ग शिक्षक होते पालवे सर, अगदी त्यांनाही ओळखत होते. मी पाच मिनिटं तिथे गेली, त्यांनी मला छान अशी सगळी माहिती सांगितली. ते मला आमच्या वेळेचे फोटोही दाखवणार होते, पण एक वर्ग होता, त्या वर्गात ते सर्व सामान होतं आणि ते वर्ग म्हणजे बंद होता, त्याच्यामुळे ते काय मला दाखवू शकले नाहीत. हा वर्ग अगदी तसाच्या तसाच आहे, फक्त ह्याचं जे म्हणजे दरवाजाचं तोंड आहे ते वरच्या साईडला होतं, ते आता खालच्या बाजूला करून घेतलंय. पण अगदी आतमध्ये खिचडी बनायची, खिचडी बनवायचं जे काही धान्य होतं ती साठवण्याची ही जागा होती आणि अगदी तसंच म्हणजे जे काही होतं ना ते तसंच होतं. अगदी इथे आल्याच्या नंतर म्हणजे एवढी आठवण झाली ना की दुपारची सुट्टी, सोयाबीनचा भात, शेंगदाण्याचा भात, अगदी आम्ही ज्यावेळेस मोठं झालो, सातवीला होतो त्यावेळेस अगदी आम्ही भात वगैरे वाढायला असायचो. म्हणजे सोयाबीन वगैरे भातातलं बाजूला काढून आम्ही आमच्यासाठी ठेवायचो किंवा आपल्या जे वर्गातली पोरं आहेत त्यांनाच जास्त प्रमाणामध्ये द्यायचं. ह्या ज्या आठवणी आहेत ना ह्या खरंच खूप छान वाटल्या. आणि तिथे गेल्याच्या नंतर ना खरंच असं कळलं, म्हणजे ज्यावेळेस बघा ते गाणं आहे की म्हणजे का कळे ना कुठे हरवली पाखरं, खरंच तिथे गेल्याच्या नंतर हे सर्व ना म्हणजे माझ्या लक्षामध्ये येत होतं. आणि जे म्हणजे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ आता मी एडिटिंग करताना पण मला सगळे माझ्या वर्गातले जे मित्र आहेत ना ते सगळे मला माझ्या सगळे डोळ्यासमोर येत होते. आणि अक्षरशः आजच्या दिवशी ते मला भेटलेही, म्हणजे हा खरंच माझ्यासाठी ना आयुष्यातला खूप अस्मरणीय क्षण होता.
शाळा म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी एक कोपरा रिकामा असतो आणि जिने आपल्याला खूप काही शिकवलं तिचं समीकरण आपल्याला नेहमी उशिराच समजतं.